दिवाळीची ऑनलाइन खरेदी न करता स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करा, राहुल गायकवाड यांचे नागरिकांना आवाहन. खोपोली आपल्या देशाचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आणि दिवाळी जवळ आली आहे, पण नव्या पिढीचा खरेदीचा उत्साह ऑनलाईनकडे वळला आहे. अनेक ग्राहक ऑनलाईनवर सूट आणि सोयीमुळे खरेदी करत आहेत. त्यामुळे आपल्या परिसरातील पारंपरिक दुकानांना याचा फटका बसत आहे. तसेच व्यापाऱ्यांसाठी ही आव्हानात्मक परिस्थिती आहे. सुट्टीच्या काळात बाजारपेठेत गर्दी वाढेल अशी अपेक्षा असली तरी ऑनलाईन खरेदी व्यापाऱ्यांना नवीन आव्हान ठरत आहे. याबाबत व्यापाऱ्यांना होणाऱ्या संकटाबाबतची माहिती शिवसेना खोपोली उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांनी दिली आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असताना खोपोली शहरात खरेदीचा उत्साह कमी प्रमाणात आहे. खोपोली मुख्य बाजारपेठेत प्रमुख खरेदीच्या ठिकाणी तात्पुरती दुकाने थाटली आहेत. त्या ठिकाणी दिवे, पणती, आकाश कंदील, लायटिंग, कपडे आणि भेटवस्तू अशा अनेक वस्तू उपलब्ध आहेत. दागिने आणि कपड्यांच्या शोरूममध्ये काही दिवसांपासून ग्राहक येत आहेत, परंतु दिवाळी बोनस मिळाल्यानंतर ग्राहकांची गर्दी वाढेल अशी दुकानांना अपेक्षा होती. मात्र अनेक नव्या पिढीतील ग्राहक ऑनलाईन खरेदीला प्राधान्य देत आहेत. ऑनलाईन खरेदीत काही प्रमाणात सूट मिळते आणि घरपोच डिलिव्हरीची सोयही आहे. त्यामुळे स्थानिक दुकानात गर्दी कमी होत आहे. त्यामुळे आपली परंपरा जपण्यासाठी ऑनलाईन खरेदीला प्राधान्य न देता बाजारपेठेतील स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करण्याचे आवाहन राहुल गायकवाड यांनी सर्व नागरिकांना केले आहे.